श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आज बऱ्याच ताई आहेत की त्यांना यूट्यूबवर यायचं आहे किंवा बऱ्याच ताईंचे YouTube channel आहेत आणि मला त्यांच्यापर्यंत पोचता येत नाही, म्हणून मी तुम्हाला आज अशा काही गोष्टी सांगणार आहेत त्या तुम्ही स्वतः चेक करायच्या आहेत. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तुम्ही तुमच्या चॅनेलचा चॅनल कधी स्टार्ट केलाय ते बघा, कारण बऱ्याच ताईंचे तीन तीन चार चार वर्षापूर्वीचे चॅनल आहेत. प्लीज असं करू नका. जेवढा तुमचा शक्य होईल ना तेवढा नवीन चॅनल असू द्या, कारण जेवढे नवीन चॅनल आहेत ना YouTube तेवढं पुढे पाठवतं. यानंतर कमीत कमी तुमचा पाच मिनिटाचा तरी व्हिडिओ असू द्या, ठीक आहे. चार मिनिटं, तीन मिनिटं लास्ट, पण ना पंधरा सेकंद, वीस सेकंद, दोन मिनिट प्लीज असे व्हिडिओ नाहीच चालत यूट्यूबवर, ठीक आहे. तुम्हाला बऱ्याच जणांनी सांगितलं असेल काही नाही चालतात, पण मी एक सांगू का माझ्या अनुभवावरून, नाही चालत, तुम्हाला त्याचा वॉच टाईम पण भेटत नाही. मग काय मेहनत करून म्हणजे आपला कष्ट एवढा आपण करायचं आणि ते वायात जाणार असेल तर काहीच उपयोग नाही ना. त्यामुळं त्यामुळे प्लीज तुम्ही व्हिडिओचा कंटेंट निवडताना एक चांगला निवडा. आणि आपण लोकांना सांगतो एक आणि दोन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये काय लोकांना सांगणार आहे, लोक आपल्या व्हिडिओवर टिकून राहिले पाहिजेत, याच्यासाठी कमीत कमी पाच मिनिटाचा तरी व्हिडिओ बनवा, ठीक आहे. तुम्ही सुरुवातीला आहे, बऱ्याच गोष्टीची माहिती नसते, सगळ्यात पहिल्यांदा माहिती घ्या. यानंतरची गोष्ट येते की तुम्ही व्हिडिओ कधी अपलोड करताय, कारण तुमचा व्हिडिओ पण बघितला गेला पाहिजे. त्यामुळे जे नवीन यूट्यूबर आहेत ना त्यांना तर मी असं सांगेन, ठीक आहे, जुने यूट्यूबर आहेत त्यांनी म्हणजे अकरा बारा नंतर केले तरी, पण नवीन यूट्यूबर आहेत ना शक्यतो तुम्ही सकाळी व्हिडिओ डाउनलोड करा, कारण त्यावेळेला ना जास्त कोणाचे व्हिडिओ मोठमोठ्या यूट्यूबरांचे डाउनलोड होत नाहीत, त्यावेळी कदाचित तुमचे व्हिडिओ बघितले जातील. सगळ्यात महत्त्वाचं, बऱ्याच जणांनी प्रश्न विचारलाय की आप आम्ही व्हिडिओ कधी अपलोड करायचा. आपल्या व्हायटी स्टुडिओमध्ये जे अल्गोरिदम असतं आपलं, म्हणजे आपले सबस्क्रायबर आपले व्हिडिओ कधी बघतायत, व्ह्यूजचं जे अल्गोरिदम आहे ना ते व्यवस्थित चेक करा, त्यानुसार तुम्ही व्हिडिओ टाका. व्हिडिओचा कंटेंट चांगला असला ना व्हिडिओ कधीही टाकले तरी अपलोड होतात, असं काही नाही आहे की याच टायमिंगला टाका किंवा त्याच टायमिंगला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे सबस्क्रायबर पण अवेलेबल पाहिजेत ना. तुम्ही जर व्हिडिओ टाकला तर रात्रीच्या अकरा वाजता तुम्ही जर टाकला व्हिडिओ, सबस्क्रायबर ठीक, कारण सगळे झोपलेले असतात आणि एवढ्या रात्री आपला व्हिडिओ कोण बघणार, त्यामुळे पण बऱ्याच वेळेला आपले व्हिडिओ पुढे जात नाही. त्यामुळे प्लीज व्हिडिओ टाकताना ना तुमचे सबस्क्रायबर कधी अवेलेबल आहेत त्याच टायमिंगला टाका. आणि प्लीज बऱ्याच जणांचे ना मी चॅनेल चेक केले, तुम्ही ज ज्यांच्या ज्यांच्या कमेंट आहेत ना त्यांच्या त्यांचे मी चॅनेल चेक केलेत. मग प्रत्येक वेळी मला तेच तेच सांगायला लागते, कारण अजूनही बऱ्याच जणांचं चॅनेलचं डिस्क्रिप्शन बॉक्स खाली आहे, काहींचे डी पी नाही आहे चॅनेलला, नंतर नावं व्यवस्थित नाही आहे. बऱ्याच जणांनी काय केलं आहे, वर्षातून ना चार पाच व्हिडिओ टाकलेत. आणि मला एक सांगा, तुम्हाला मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की आपल्याला आणि तुमचं व्हायटी स्टुडिओ आहे त्यामध्ये पण दाखवलं आहे की शॉर्ट्स व्हिडिओ आणि लॉंग व्हिडिओ दोन्हीतले आपल्याला एकच व्हिडिओ टाकायचे आहेत, तरी तुम्ही का दोन्ही व्हिडिओ टाकताय?
लोकांची अशी मेंटॅलिटी झाली की शॉर्ट्स व्हिडिओने सबस्क्रायबर वाढतात आणि आमचे सबस्क्रायबर वाढले की ती लॉंग व्हिडिओ बघतील, असं नसतं ना हो. आता आपण पण एखाद्याला सबस्क्रायबर कर सबस्क्राईब करतो त्याचे शॉर्ट्स व्हिडिओ बघून की लॉंग व्हिडिओ बघून. त्यामुळं प्लीज तुम्ही ना सबस्क्राईब आणि व्ह्यूजकडे लक्ष देऊ नका, तुम्ही तुमच्या कंटेंटकडे लक्ष द्या. कारण एवढे डिमोटिवेट झालेत ना बऱ्याच जणांना मी बघितलंय, का तर त्यांचं कंटेंटवरच लक्ष नाही, दुसऱ्याच्याच व्हिडिओला व्ह्यूज किती आलेत, दुसऱ्याचा चॅनल कसा चालला याकडेच लक्ष देत आहे. जोपर्यंत तुम्ही तुमच्या मनातल्या ह्या गोष्टी थांबवत नाही ना तोपर्यंत तुम्ही पुढे जाणार नाही. हे बघा, सहा महिने अजिबात विचार करायचा नाही व्ह्यूज येत आहेत का नाही. आणि प्लीज तुम्ही सगळ्यांनी ना महत्त्वाचं म्हणजे तुमचं टायमिंग ठरवा. तुम्हाला यूट्यूबवर शॉर्ट म्हणजे काय म्हणतात दिवसभर काम करायचं आहे का पार्ट टाईम काम करायचं आहे हे सुद्धा ठरवा. कारण बऱ्याच जणांनी असं केलंय की आलेत व्हिडिओ टाकलाय चार पाच मिनिटाचा, परत आठ दिवस गायब, कधी मनात येईल ते. प्लीज असं करू नका, ठीक आहे. दोन तीन दिवसाचं तुम्ही गॅप घ्या. प्रत्येकाच्या घरी काही ना काहीतरी अडचण येते, प्रॉब्लेम येते, मला माहिती आहे, कारण मी सुद्धा त्या ह्याच्यातूनच जात असते. पण परत तरी तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ टाका ना, व्ह्यूज चांगले येऊ द्या ना. त्यानंतर बऱ्याच जणांच्या चॅनेलला बऱ्याच जणांच्या व्हिडिओला ॲड येत आहेत, त्या यूट्यूबकडनं येतात, त्याचे आपल्याला पैसे परत मिळत नाहीत. काय होतं बरं म्हणजे जे व्हिडिओ आपले चांगले जातात चालतात ना त्याला यूट्यूब समोरून ॲड देत असतं आणि ते व्हिडिओ आपले पुढे पुढे जात असतात, त्याला चांगला रिस्पॉन्स येतो. त्यामुळं एक सांगू का, जोपर्यंत आपला चॅनल मॉनिटाईज होत नाही तोपर्यंत आपल्याला एक डॉलरसुद्धा मिळत नाही. त्यामुळं प्लीज. आणि आता का नाही बऱ्याच जणांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला चॅनल मॉनिटाईज करून देतो किंवा चॅनलचा तुमचा चेक करून देतो, त्यासाठी एवढे पैसे द्या तेवढे पैसे द्या. प्लीज असल्या लिंक कोणीसुद्धा ओपन करू नका किंवा असले मेल कोणीसुद्धा बघू नका. आणि मी बऱ्याच जणांना बघितलंय की दुसऱ्यांच्या चॅनल म्हणजे व्हिडिओ खाली जाऊन कमेंट करता तुम्ही की नाही आमचे सबस्क्रायबर वाढत नाहीत, व्ह्यूज वाढत नाहीत. मी एक सांगू का, तुम्ही तिथं खूप वेळ वाया घालवताय, तुम्हाला कोणीच सांगणार नाही. प्रत्येक जणाला ना आपापल्या व्ह्यूज वाढवायचं पडलेलं आहे, दुसऱ्याचं कोणी काही बघणार नाही. जरी तुमच्या चुका होत असतील ना, आणि तुम्हाला सांगतात बघा, अजून एक कं गोष्ट होती की दुसऱ्याचा म्हणजे व्हिडिओ यूज करा, दुसऱ्याचा कंटेंट यूज करा आणि तुम्ही लाखो रुपये कमवाल. अशा बऱ्याच गोष्टी बघा आहेत ज्या यूट्यूबमध्ये सांगितल्या जातात. तुम्ही कोणत्याच अफवेला बळी पडू नका. कारण एका ताईंचा म्हणजे मी सातारला आत्ता कराड <laughs> म्हणजे माझं गाव कराड आहे, मी इथं आल्यानंतर एका ताईंनी मला म्हणजे आधीच त्यांच्याकडे माझा ईमेल I D होता, त्यावेळी त्यांनी मला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला. मी त्यांना भेटले, म्हणजे त्या मला भेटायला आलेल्या, त्यावेळेला त्यांनी मी त्यांचा चॅनल बघितल्यानंतर मला एवढं वाईट वाटलं, कारण पूर्ण एवढे छान त्यांचं चॅनल मॉनिटाईज होई होण्याच्या मार्गावर होता.
तरी ना त्यांनी काय केलं की दुसऱ्याचा कंट म्हणजे असं व्हिडिओ यूट्यूबवर येतात ना व्हिडिओ की तुम्ही दुसऱ्याचे व्हिडिओ वापरून लाखो रुपये कमवू शकता. मग त्यांनी काय केलं, दुसऱ्याचा व्हिडिओ वापरला, व्हॉइस त्यांचा दिला, पण नाही ना चालला, त्यांना रियूज कंटेंट आला. त्यामुळं प्लीज ही सुद्धा मला गोष्ट तुम्हाला महत्त्वाची सांगायची होती. व्हिडिओमध्ये काय चेक करायचं, एक तर तुमचा आवाज तरी पाहिजे, तुम्ही स्वतः शूट तरी केलेला पाहिजे किंवा तुम्ही तिथं व्हिडिओमध्ये अवेलेबल तरी पाहिजे. या गोष्टी तुम्ही स्वतः चेक करा प्लीज. आणि ठीक आहे, मी मुंबईला राहते, बऱ्याच जणांना मला भेटायचं आहे, पण काय आहे काय आहे मी ॲड्रेस नाही देऊ शकत, सोशल मीडिया आहे. पण हे बघा, मी म्हणजे कसं होतं आहे, ज्यावेळेला मी व्हायटी स्टुडिओ आपलं बघितलं जातं त्यावेळेला बऱ्याच गोष्टी लक्षात येतात आणि चॅनलवरून पण बऱ्याच गोष्टी लक्षात येतात. ठीक आहे, मुंबईत मी थोड्याशा गोष्टी काही सांगितलेल्या आहेत, त्या एकदा सक्सेस होऊ द्या, मग मी मुंबईत तुम्हाला सगळ्यांना भेटण्याचा प्रयत्न करेन जे मुंबईचे यूट्यूबर आहेत त्यांना. कारण कसं आहे, मी व्हिडिओमधून बऱ्याच गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करते तरीसुद्धा बऱ्याच जणांच्या अजून लक्षात येत नाही. ज्यावेळेला मी तुम्हाला समोर भेटेन ना त्यावेळी तुम्हाला नक्की मदत करेन. ज्यांच्याकडे माझे जुने ईमेल I D आहेत, कारण मी आत्ता सध्या ईमेल I D काढलेला आहे, कारण बरेच मेल येतात आणि मी त्यांच्या मेलला रिप्लाय नाही गेला की म्हणजे चुकीचा समज बऱ्याच जणांच्या मनात येत आहे की ह्या ताई रिप्लाय नाही देत, कमेंटला रिप्लाय नाही देत. प्लीज असं काही नाही, थोडाच वेळेचा अभाव, माझ्याकडे वेळ थोडा कमी पडतोय, पण ठीक आहे, मी तुम्हाला जास्त वेळ द्यायचा प्रयत्न करणार आहे. थोडं काही कामानिमित्त नाही काही गोष्टी पॉसिबल होत, फक्त ठीक आहे, मी पुढच्या म्हणजे मे जो एप्रिल मेमध्ये ज्यावेळेला गावी असेल ना त्यावेळी माझ्या सातार भागातील जे यूट्यूबर आहेत त्यांना मला बरीच मदत करायची आहे, त्यावेळी मी त्यांना मदत करणार आहे आणि त्यांची परवानगी असेल तर तुम्हाला समोर मी दाखवणार आहे त्यांना मी कशी मदत केली. का तर त्यांच्या म्हणजे एवढ्याशा चुका झालेल्या चॅनेलमध्ये, त्यावरून पण बऱ्याच जणांचे चॅनेल म्हणजे मॉनिटाईज झालेले नाहीत, रियूज कंटेंट आला आहे, कॉपीराईट स्ट्राईक आला आहे, अशा बऱ्याच गोष्टी हल्ली व्हायला लागल्यात. त्यामुळे प्लीज सगळ्यांनी चॅनेलची काळजी घ्या आणि तुमचा कंटेंट व्यवस्थित ठेवा. तुम्ही सुद्धा सगळ्या यूट्यूबमध्ये सक्सेस व्हाल, काही नाही हो. फक्त ना तुम्ही कोणीसुद्धा अशी मनात भीती बाळगू नका की खूप मोठं असतं, असं काही नाही आहे. यूट्यूब एक सोपं आहे तसं पाहिलं तर, फक्त तुम्ही नीट समजून घ्या आणि जिथे मदत लागेल तिथं मी आहेच तुम्हाला मदत करायला. माझ्याकडून जेवढी होता होईल तेवढी मी मदत करेन, पण प्रत्येकापर्यंत पोहोचता येत नाही हेच तर खरं आहे. कारण एवढं म्हणजे सगळे यूट्यूबर वेगवेगळ्या भागातले, वेगवेगळ्या तालुक्यातले आहेत. आणि एक तुम्हाला अजून एक उपाय सांगते की जे ज्यांचे चॅनल पुढे गेलेत त्यांनी प्लीज एकमेकांना सपोर्ट करा. सपोर्ट करा म्हणजे काही व्हिडिओ बघू नका, फक्त त्यांना एकमेकांना सांगा की कुठं चुकतंय. आता काय होतंय, बरेच जण ना एकमेकांचे व्हिडिओ बघतायत, फक्त व्हिडिओ बघायचं काम करतायत, पण समोरचा चुकतोय हे कोणी सांगायला मागत नाही ना. निगेटिव्ह कमेंट करू नका, काय चुकतंय ते सांगा, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच जणांना निगेटिव्ह कमेंट पण येत आहेत आणि निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांना जे करतायत ना ज्यांच्या चॅनेलवर निगेटिव्ह कमेंट येतात ना त्यांना मी एक गोष्ट सांगते, जे रिकाम टेकडे असतात, ज्यांना काही काम नसतं, नेहमी दुसऱ्याच्या दोष काढायचे असतात ना, तेच निगेटिव्ह कमेंट करतात. पण एक यूट्यूबर असतो ना, छोटा यूट्यूब, जे मोठमोठे यूट्यूबर असतात ना ते कधीच छोटा यूट्यूबर असू द्या किंवा कोणताही यूट्यूबर असू द्या, त्यांना कधीच निगेटिव्ह कमेंट करत नाहीत. कारण त्यांना माहीत आहे एक व्हिडिओ बनवायसाठी किती स्ट्रगल आणि मेहनत करावी लागते ते. त्यामुळं प्लीज तुम्ही एखाद्याचं चुकत असले तर सांगा, फक्त निगेटिव्ह कमेंट कोणी एकमेकांना करू नका आणि चॅनलवर काम करत राहा. तुम्हीसुद्धा सगळे सक्सेस होणार आणि यूट्यूबमध्ये तुम्ही तुमचेसुद्धा चॅनल मॉनिटाईज होणार ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.